कांतारा हा चित्रपट पाहिला का? त्या चित्रपटाचं नाव कांतार या शब्दावरून तयार झालं आहे. या शब्दाचा अर्थ माहीत आहे का? कांतार म्हणजे जंगल, वन, अरण्य, रान, विपिन, अडवू, अटवी, अडव, कानन. कांतार हा फक्त शब्द नाही, तो एक अनुभव आहे, शांततेचा, भयाचा आणि गूढतेचा. म्हणूनच कांतारा या चित्रपटाचं नावही या शब्दावरूनच आलंय, जिथं निसर्ग, मानव आणि दैवी शक्ती एकत्र येतात. चला, मराठी भाषेवर प्रेम करूया आणि आपलं शब्दधन समृद्ध करूया. असेच नवनवीन मराठी शब्द जाणून घेण्यासाठी रोज पहा एक नवी ज्ञानवर्धक मालिका ब्रिज शब्दधन, दररोज एक समानार्थी शब्द. मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या सर्व अभ्यासू मित्रांना शेअर करा. धन्यवाद.